आज आपण भाजीच्या सिरीजमधली टिफिनसाठी चटपटीत आणि पटकन होणारी रेसिपी पाहणार आहोत, ज्यात कुठल्याही पद्धतीचं आपण वाटण वापरणार नाही आहोत. नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण सुरणाची भाजी करणार आहोत, ज्यात घरचेच मसाले आपण वापरून तेवढीच टेस्टी ही भाजी करणार आहोत. त्यासाठी मार्केटमध्ये दोन पद्धतीचं सुरण भेटतं, त्यातलंच एक सुरण मी आज इथे घेतलं आहे. त्याला स्वच्छ पाण्याने धुवून सोलून त्यानंतर मीडियम साईजच्या त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. आता ह्या फोडी आपल्याला पाण्यामध्ये उकळवून घ्यायच्या आहेत. सुरण पाण्यामध्ये शिजवत असताना त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून खाताना घशाला खाज येणार नाही. आता तुम्ही पाहू शकता, साईडलाच मी एका कढईमध्ये फोडणीची तयारी करून घेत आहे. त्यासाठी 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की 15 ते 16 लसूण ठेचून त्यानंतर चॉप करून ह्यात ॲड करायचे आहेत. 3 ते 4 मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकून हे सगळं आपल्याला 3 ते 4 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 1 टीस्पून हिंग आणि नंतर 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून ह्यात ॲड करायचे आहेत. कांदे अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे. तुम्हाला माहीतच असेल, दोन पद्धतीच्या ज्या सुरणाचा मी इथे उल्लेख केला त्यामध्ये एक जे सुरण आहे ते गोड असतं आणि खायला मस्त गुणकारी असतं. त्याच पद्धतीने जे दुसरं सुरण असतं त्याला थोडीशी खाज असते आणि ते पौष्टिकही असतं. हे जे सुरण आहे त्याच्यात जवळपास 23 ते 24 पोषक तत्वे असतात, जे जे आपल्या शरीरासाठी भरपूर फायदेशीर आहेत. आता कांदा थोडा सॉफ्ट झाला की त्यात आपल्याला 1 टीस्पूनभर हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून ते पुन्हा परतवून घ्यायचं आहे आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून ह्यात ॲड करायचे आहेत. जर आपल्याला हा जो सुरण आहे तो शिजवायचा नसेल तर आपल्याला फोडणीमध्ये त्याला कोकमं ॲड करायची आहे, जेणेकरून खाताना आपल्याला ती घशाला खाज येणार नाही. आता ह्यात 1 चम्मच गरम मसाला ॲड करायचा आहे. जो गरम मसाला मी ह्यात ॲड केला तो घरीच बनवला आहे. त्याची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केली आहे. त्याचप्रमाणे 1 टीस्पूनभर आपल्याला धणे पावडर आणि हाफ टीस्पून जिरं पावडर ॲड करून जवळपास 2 ते 3 मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. सुरण आपला मस्त असा शिजला आहे, जो अगदी सॉफ्ट आहे आणि चटकन तुटला जात आहे. आता हा सगळा सुरण मी पाव किलो घेतला होता, तो मस्त शिजवून घेतल्यानंतर आपल्याला तो लगेचच ह्या भाजीच्या फोडणीमध्ये ॲड करायचा आहे आणि 3 ते 4 मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला त्याला झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला त्यात 1 टीस्पूनभर लाल मसाला ॲड करायचा आहे. हा लाल मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता झाकण लावून आपण ती कम्प्लिटली भाजी शिजवून घेणार आहोत. ही सुरणाची भाजी तेवढीच खायला टेस्टी आहे आणि यम्मी आहे. जरी आपण वाटण नाही वापरलं तरीही तेवढीच टेस्टी आणि पटकन होणारी आहे. आता शिजवून घेतल्यानंतर आपल्याला त्यात थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून ॲड करायची आहे आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटभर आपल्याला ही भाजी परतवून घ्यायची आहे, जेणेकरून कोथिंबीरचा जो फ्लेवर आहे त्या भाजीमध्ये येईल. आता भाजी झाल्यानंतर आपण ती एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. ही भाजी बनवायला अगदी इझी आहे आणि चटकन होणारी आहे. अशीच मस्त नवनवीन क्विक इन्स्टंट रेसिपीसाठी नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. आणि हो, खुश रहा, आनंदी रहा, भरपूर खा.